काय पाहून राहिले तुम्ही मोबाईलमध्ये? नुसतं मोबाईल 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 मोबाईलच पाहत राहता. ठेवा तो मोबाईल बाजूनं ठेवा, ठेवा बाजूनं ठेवा मोबाईल. आता घरी आले तर जरासं एवढी सुंदर बायको बसली आहे बाजूनं, एवढी मस्त सुंदर जवान, आणि तुम्ही मोबाईल घेऊन बसले. मोबाईल मोबाईल मोबाईल. असं वाटतं कधी कधी का तुमचं लग्न माझ्यासोबत नाही झालं का, मोबाईल सोबतच झालं का असं वाटतं.
काय म्हणतो काजल? पाहून राहिलो जरासा इंस्टाग्राम होय, इंस्टाग्राम फॉलोअर्स किती वाढले ते पाहून राहिलो. काय तू यो?
ते ते काही जरुरी आहे का आता बेडरूममध्ये इंस्टाग्रामचे फॉलोअर्स किती वाढले मग पाहत राहायचं? आणि ते बोला ना माझ्याशी, गोष्ट करा, गोष्टी करा ना माझ्यासोबत. काही बोलत नाही, काही नाही. सकाळी उठून कामावर चालले जातात, तिकून येता मोबाईलमध्ये पडले राहता.
आता बोलाले काही आहेच नाही काजल, मी काय बोलू? बोल तू, सांग, तू बोल, तू बोल माझ्या संग, मी ऐकतो, बोल.
एकटे एकटे काय बोलू? काही तुम्ही सोबत बोला, मी बोलतो.
हा बोल बोल बोल, तू बोल, मी त्याच्यावर मग तुला प्रतिक्रिया देत जाईल. बोल, काय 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 म्हणत आहे तुला, बोल.
काही नाही, राहू द्या, पहा तुम्ही मोबाईलच पहा. चालली मी तिकडे जाऊन बसतो बाहेर जराशी आईजवळ.
अरे बोल ना बाबा काजल, बोल. ठेवतो, घे घे, ठेवतो मोबाईल, बोल.
ठेवा पहिले, पहिले मोबाईल ठेवा.
घे, ठेवलो ठेवलो आता, बस, आता नाही घेत मोबाईल. बोल तू बोल, काय म्हणत होती बोल. बोल आता काय म्हणतो?
मग तुम्ही उद्यापासून यवतमाळलेच जाल का ऑफिसमध्ये? तर मग उद्या टिफिन बनवून द्यावं लागेल नाही? मग उद्यापासून सकाळी जात जाण, मग संध्याकाळी येत जाण काय?
उद्यापासूनच नाही, आता थोडं आता पोस्टिंग लेटर झालं फक्त. पुढच्या हप्त्यापासून होते यवतमाळले, तर उद्या जावं लागेल मला. उद्या जाईन आणि पुढच्या हप्त्यात वापस येईन, मग नाही जाणार वापस. मग घरूनच जाणं येणं करत जाईन तुझ्याच पाशी. मग रात्री आपण दोघं बस.
अजून एक हप्ता दूर राहावं लागेल काय?
एका हप्त्याची तर गोष्ट आहे काजल. आता पाय, मी दोन लग्न जोडलं तेव्हापासून दोन वेळा मी अर्ज दिले, पण पोस्टिंगच नाही होत होती. पाय, लग्न झाल्याबरोबर तू घरात आली, पाय पोस्टिंग लेटर आलं का नाही? झाली ना पोस्टिंग. आता एक हप्त्याची गोष्ट आहे, आता एक हप्ता राहीन मी तिकडे बस. मग पुढच्या हप्त्यापासून इथंच सकाळी जात जाईन आणि संध्याकाळी वापस.
बरं, मग उद्या सकाळी किती वाजता जाण तर?
उद्या जाईन, 10 वाजता चाललो जाईन.
असं, मग टिफिन बनवून द्यावं लागेल.
नाही, टिफिन जेवण करूनच चाललो जाईन, टिफिन घे नाही.
आलू वांग्याची भाजी बनवून मग तुमच्यासाठी. आवडते ना तुम्हाला आलू वांग्याची भाजी? आलू वांग्याची भाजी, वरण, भात न पोया. हं?
तुले जे आवडून ते बनवतो.
नाही, तुमच्या आवडीचं बनवून, तुमच्या आवडीचं आलू वांग्याची भाजी, कढी, कढी बनवून का? कढी बी आवडते तुम्हाला. आलू वांग्याची भाजी, कढी, भात न पोया. हं?
तुझ्या मतानं बनवतो, पापडी तोडतो मग जराशे.
हो ठीक आहे, मग उद्या मस्त आलू वांग्याची भाजी, कढी, पापड, भात न पोया जेवून ना जा जा. मग कपडे गिपडे?
कपडे काय तिथंच आहे माझ्या, अर्धे कपडे तिथं आहे, अर्धे कपडे इथं आहे. तिथं कपडे गिपडे नाही न्यावं लागत. आता हप्त्याच्या बाद इकडेच यावं लागते आता. बस हेच बोलायचं होतं, दुसरं काही नाही. मला फोन ठेवायला लावली आणि हेच बोलायसाठी.
मग काय तर हेच बोलासाठी, नाही तर दुसरं काय बोलू?
बोल, दुसरं बोल, काही बोल.
आता नाही.
बोल आता, बोल.
नाही, आता नाही बोलत. <laughs> राहू द्या ना, राहू द्या. <laughs> नाही, नाही, काय काय तुम्ही बी.
बोल ना, बोलायचं होतं, बोल.
अरे राकेश, आज वाडीत चाल बरं आज जरासा माझ्यासोबत. नाही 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 दादा, आज नाही येऊ शकत मी वाडीत, तुला सांगतो. राकेश, काहून रे बा? चाल ना जरासा, एक घंट्याचं काम आहे. व्यापारी येऊन राहिले म्हणून म्हणून राहिलो. ते आपलं तुरणीवाले तो हिशोबाले एक दोघं जण पाहिजे जराशे ध्यान ठेवाले. मी एकटा कुठं कुठं ध्यान ठेवन, म्हणून म्हणतो चाल जरासा ध्यान ठेवतो हिशोबावर. आपलं किती क्विंटल भरते त्याच्यावर ते सगळं पैसे देतीन ते मोजून, तो पैसे बरोबर घेजो. तुलेच तर येते ना दादा पैसे, काय तुले काय हिशोब नाही येत का तुले? अडाणी आहे का तू? हो येते मले, सगळंच येते मले, मी काय अडाणी नाही, मी बी शिकला सवरलाच हो, सगळे येते मले. पण एक दोघं जण पाहिजे. आता माय ध्यान नाही राहिलं तर तुझं ध्यान राहीन असं म्हणतो. चल ना जरासा सोबत. नाही दादा, माय जमतच नाही, ऑफिसवर जावं लागते आज मला. नाही तर एक हप्ता आहे तिथं, मग तिथून एक हप्ता इकडे पोस्टिंगच होते, मग नाही जावं लागत मग. पण एक हप्त्यासाठी आज मला जाणं गरजेचंच आहे दादा.
आज चालले का बापूजी?
हो वहिनी, आज आज जावं लागते आता 10-11 वाजता जाईन म्हणतो.
हो तर मग टिफिन टिफिन न्यान का? तर मग टिफिन बनवू का?
नाही नाही वहिनी, टिफिन नाही, टिफिन की नाही नेत, जेवण करूनच चाललो जाईन.
हो तर मग आलू वांग्याची भाजी बनवू का तुमच्यासाठी? आलू वांग्याची भाजी, कढी, भात, पोया, पापड बनवतो. तुम्हाला आवडते ना? आवडीच आहे ना तुमच्या, तर बनवतो मी भात स्वयंपाक. हं?
ठीक आहे वहिनी, बनवून घ्या.
हो भात बनवतो मी.
दादा मी आलो असतो, पण आज माझं जाणं जरुरी आहे म्हणून म्हणतो दादा. तू कोणाले घेऊन जाय ना दुसऱ्या कोणाले बी. कोणाले नेऊ आता, राहू दे बरं, जाय तू तुझ्या ऑफिसवर जाय, मी पाहतो करतो ठेवतो ध्यान. त्या मदन बी तिकडे हॉस्पिटलमध्ये आहे, एकटाच आहो मी, तर पाहतो मी घेतो ध्यान, तू जाय ऑफिसवर जाय.
चल बाई, हात उरकावं लागन मले पट पट, डोळे सगळं बनवायचं आहे अजून. तो हे आलू वांग्याचीच भाजी बनवायला किती टाइम लागन. पट्ट पट्ट बनवतो बाबा, नाही तर इथंच वाजन मला 12 तर त्याला जायला उशीर होईल, अजून मावरच ओरडतील. पटपट आलू वांग्याची भाजी बनवून घेतो पहिले, आणि मग कढी आणि भात ठेवून देतो, आणि मग पोया ना पापड झाला. काजल काय काय बनवून राहिली? ताई बिंदू ताई, हे आलू वांग्याची भाजी बनवून राहिली. हे हे चालले ना आज, तर त्याच्यासाठी बनवतो म्हणतो आलू वांग्याची भाजी, कढी, भात, पापड ना पोया. हो चालले ना बापूजी, तर आण मी बनवतो ते, आण मी करतो स्वयंपाक, तू बाहेरचे कामं करतो, पोचा गिचा लावून घे, झाडू गिडू लावून घे जाय. हे आलू वांग्याची भाजी मी बनवतो, कारण की राकेश बापूजीले आलू वांग्याची भाजी माझ हातची आवडते, कोणाच्या हातची खात नाहीत ते भाजी, माझ हातची खातेत. हो काय ताई, खरंच तुम्ही चांगली बनवत असाल. हो मा लग्न झालं का नाही तेव्हापासून काजल राकेश बापूजी माझ हातची आलू वांग्याची भाजी खाते. आलू वांग्याची भाजी असली तर वहिनी तुम्हीच बनवा म्हणते आलू वांग्याची भाजी. एक दिवस आईनं बनवली होती आलू वांग्याची भाजी, तर बोलायला लागले, काहून वहिनी तुम्ही ना आईले बनवायला लावली म्हणे आलू वांग्याची भाजी.
हो काय बिंदुताई, एवढी आवडते तुमच्या हातची भाजी त्याले? हो, लयच आवडते हो, लयच आवडते मग हातची भाजी त्याले. लय खातेत वरपो वरपो. तर मला आलू वांग्याची भाजी असली ना तर जास्त जुस्तच बनवा लागते. आणि तिकडून ड्युटीवरून आले का आल्या तिकडूनच फोन करून दे, वहिनी मी येऊन राहिलो, आलू वांग्याची भाजी बनवून ठेव जा. एवढी आवडते आणि दोन टाईम खातेत, दोन टाईम खातेत आलू वांग्याची भाजी महाची. एवढी आवडते त्याले महाची आलू वांग्याची भाजी, दुसऱ्या कोणालाच बनवून नाही देत ते, मला माझ हातची भाजी खातेत. हो का ताई? पण ताई आज मी बनवतो, आज मी बनवतो, आज महाची भाजी पाहू आवडते का नाही आवडते येले तर आज मीच बनवतो. तुम्ही आराम करा, मी स्वयंपाक करतो पट्ट पट्ट आणि मग बाहेरचे कामं बी करतो, तुम्ही आराम करा. नाही अन्न आता ड्युटीवर जायच्या वेळेस त्याचा मूड खराब होईन, अजून चांगली नाही लागन तो हातची भाजी, अजून म्हणतीन का तुम्ही काऊन नाही बनवली वहिनी? नाही वहिनी, आज मीच बनवतो ना महाची भाजी देतो ना आज त्याले. नाही आवडणार त्याले, ओळखून घेतीन ते, ओळखून घेतीन ते का हे वहिनीनं नाही बनवली बा. नाही वहिनी, आज मीच बनवतो आलू वांग्याची भाजी, जा तुम्ही आराम करा जा. नाही अन्न मीच बनवतो, मग एखाद्या दिवशी घरी राहतीन का नाही ते तेव्हा बनवतो तू. आता कामावर जायच्या वेळेस मूड खराब नको करू त्याचा. तुझ्या हातची आलू वांग्याची भाजी खाई ना त्याचा मूड खराब होऊन जाईल, म्हणून म्हणून तू मूड खराब करून काय नाही. मग हप्त्याभराने इथंच आहे, मग मग बनवू बनवू चार्ज आण आता, आता मलेच बनवू द्या. जा तू उठ, दे हाती माया दे सोड. ठीक आहे वहिनी, घ्या बनवा, तुम्हीच बनवा घ्या, मी तिकडे पोचा गिचा लावून घेतो. हो जाय तिकडले कामं पाय जाय, अंगणात गिंगणात झाडा झुडाले पाणी टाकून दे. मी आता अशी करतो, बिंदुताईले करू देतो स्वयंपाक पुरा, आणि मग बिंदुताईचा स्वयंपाक झाला का बिंदुताईले म्हणतो जरासा आराम करा, आणि मग मी तेवढ्या वेळात आलू वांग्याची भाजी बनवून घेईन आणि मग येईले दोन प्लेटाई म्हणजे भाजी देईन आलू वांग्याची. आणि मग माहीतच पडते कोणती भाजी यायले आवडते, माई बनवलेली आवडते का ताईची बनवलेली आवडते.
हॅलो मदन दादा बोल, काय सगळं ठीक आहे ना? हो राकेश, सगळं ठीक आहे. म्हणतो ये बरं जरासा दवाखान्यात ये बरं, आई येतो म्हणते घरी अंगपाय धुवाले, तर आईले घेऊन जाय बरं आणि मग अंगपाय धुवून आणून देतो अजून. दादा मी ऑफिसवर जातो आज, तर तू आणून दे ना आईले आणि तूच मग घेऊन जा. अरे पण मग वहिनीपाशी कोण राहीन, ती इथंही पाहिजे ना कोणी एक जण. हं? हो बरं दादा ठीक आहे, येतो मग मी, बात येतो. हो ये लवकर, बातच घेऊन जाय, अंगपाय धुवून आणून दे, मग तुझ्या ड्युटीवर चालला जातो. हो दादा येतोच मी. हं, चाल ठेवतो. हो ठेव. स्पीड न गाडी नेतो, बात घेऊन येतो आईले, आणि मग जाता जाता आईले तिथं दवाखान्यात सोडून दे आणि बस मी तिकडून तिकडे माझ्या ऑफिसला निघून जाईन.
तेले अंधारातच ठेवून तेले नाही सांगणार का हे भाजी कोणाच्या हातची आणि हे भाजी कोणाच्या हातची. कुठं चालले?
हो काही नाही काजल, मी येतो, बात येतो, आईले घेऊन येतो. दादाचा फोन आला होता, तर आई म्हणते म्हणे का आंघोळ करायला जायचं आहे, तर येतो मी आईले घेऊन बातच.
हो तुम्ही ऑफिसला जात होते ना?
जातो ना, आईले घेऊन येतो, मग आई आली का आई आंघोळ करते तोपर्यंत मी जेवण करून घेतो आणि बस मग जाता जाता आईले तिथून दवाखान्यात सोडून देतो, तिकडूनच तिकडे मी चालला जाईन मग.
हो जा मग, लवकर ये जा.
हो बात येतो मी.
चला हे बी गेले आता, आता मी बी बातात झाडू गिडू पोचा गिचा झाडाला पाणी गिरी टाकून देतो, तोपर्यंत बिंदुताईचा स्वयंपाक होते, मग मी बनवून घेईन भाजी मस्त.
झाला का ताई स्वयंपाक? हो झाला काजल, पुरा स्वयंपाक झाला. तो हे झाले असन तिकडले काम? हो ताई, माये सगळे कामं झाले. हा ठीक आहे. आता बापूजी आले का यायले जेवाले देऊन द्या लागन. हे तर उशिरा येतील तुझे भाऊजी. आता तुम्ही आराम करा ना बिंदुताई, आता जरासा ते येतपर्यंत आराम करून घ्या. जा, थकले असाल ना, पूर्ण स्वयंपाक तुम्ही एकटीनच केला. जा आराम करून घ्या थोडंसं आता. आराम काय करायचा आता, करून आता दुपारी आराम. आता स्वयंपाक केला तर हे स्वयंपाक घर जरासं अस्ताव्यस्त झालं, हे साफ करून घेतो, झालं मग. ते करतो ताई मी, ते साफसफाई मी करतो, सगळंच करतो मी. जा तुम्ही आराम करून घ्या थोडंसं, जा. ह्या टायमात आता तुम्हाला एवढी दगदग करायची गरज नाही आहे, लय वेळच्या उभ्या आहे ना तुम्ही, जा आराम करून घ्या. बरं बाई ठीक आहे. हे राकेश बापूजी आले म्हणजे त्याला जेवाले देऊन देजो. हं हो ताई, मी देऊन देईन त्याला जेवाले, जा तुम्ही. हां गेल्या ताई, आता मी बनवतो पटपट भाजी आलू वांग्याची. मग माहीतच पडते यायले कोणाच्या हातची भाजी आवडते, वहिनीच्या हातची का बायकोच्या हातची.
बापरे बापरे, कढी पापड, हे कायची भाजी होय हे अजून हे आलू वांग्याची दोन दोन भाज्या. काजल, हे दोन दोन प्लेटामध्ये काऊन दिले हे आलू वांग्याची भाजी? हेही आलू वांग्याची होय, हेही आलू वांग्याची होय. बोलली का तू? एक एक प्लेट घेऊन जाय.
नाही तुम्ही दोन्ही भाज्या खा, ते एक अलग आहे आणि एक अलग आहे. तुम्ही सांगा तुम्हाला कोणती भाजी आवडली, आवडते ते सांगा, खाऊन सांगा तुम्हाला कोणती भाजी आवडली.
काय मजाक करतं काजल, इथं का आता आवडती ना आवडती तर जेवण ते जेवण.
सांगा तर, खाऊन तर सांगा तुम्हाला कोणती भाजी आवडली. ते आलू वांग्याची, ते आलू वांग्याची, तर तुम्हाला कोणती भाजी आवडली तसं सांगा. बिंदुताई, बिंदुताई इकडे जा, हे बोलावते तुम्हाला.
काजल का भया का मी कायले बोलावून राहिलो वहिनीला? आराम करत असं करू दे ना. कायले बोलावून राहिली आता वहिनीला इकडे त्रास देऊन राहिली?
नाही लय वेळचा आराम करून राहिला वहिनी, बसले होते आता, बसले हा झाला त्याचा आराम करून. येऊ द्या ना इकडे, तर जेव तुम त्याच्याच हातचा वही हात पूर्ण स्वयंपाक त्यानंच बनवला ना, मग त्याच्या देखत जेवा ना.
काय काजल, काय म्याड चाय करून राहिली, सायको झाली का?
काजल काय म्हणतो? काही नाही ताई, हे जेवून राहिले म्हणून बोलावलं तुम्हाला. हो तर जेव दे ना, जेवते तर दिली ना तुला वाढून, मला कायले बोलावली मग? जेव दे, जेव दे ताई. यायले यायले काय आवडते तर पाहुणं काय आवडते म्हणजे जे बनवलं ते आवडणच ना. हा काय काय बनवलं? आलू वांग्याची भाजी आहे ना, कढी, त्याला त्याले तर आवडतेच ते. ते डबल डबल कायले दिले बा काजल, ते आलू वांग्याची भाजी डबल डबल दिली. हा आणून ठेवली का इथं? पण अलग अलग दिसून राहिली ना ते. हो ताई अलग अलग आहे ते भाजी. आता मी म्हणून राहिली यायला का तुम्हाला कोणती भाजी आवडते? अलग अलग आहे म्हणजे माहीतच पडन वहिनी ताई तुम्हाला. थांबा, खा ना तुम्ही, सांगा ना तुम्हाला कोणती भाजी आवडली. दोन्ही वेगळ्या भाज्या आहे. आता तुम्हाला कोणती आवडली सांगा.
आहे बरं ठीक आहे बुवा, खाऊन पाहू दे सांगतो. हम्म.
हम्म, हम्म, हम्म.
सांगा आता, खाल्ली ना दोन्ही भाज्या, आता सांगा कोणती भाजी आवडली तुम्हाला, पांढऱ्या प्लेटमधली का स्टीलच्या प्लेटमधली?
मले हे भाजी चांगली लागली बा.
हे म्हणजे कोणती, पांढऱ्या प्लेटमधली की स्टीलच्या प्लेटमधली?
हो, हे पांढऱ्या प्लेटमधली हे चांगली लागली बा, टेस्टी लागली. हे थोडीशी फिक्की आहे.
हा, पहा तुम्हाला म्या बनवलेलीच भाजी आवडली नाही जी? हे पांढऱ्या प्लेटमधली भाजी मी बनवली होती आणि ते स्टीलच्या प्लेटमधली जी भाजी आहे हे वहिनीनं बनवली होती, तुमच्यावाल्या बिंदू वहिनीनं.
असं असं, ठीक आहे ना.
बापूजी, तुम्हाला तर माझ्या हातची भाजी आवडत होती ना, आत्याबाई बनवत होत्या तर नाही म्हणत होते. हां, तुमच्या आईच्या हातची तुम्हाला भाजी नाही आवडत होती आणि बायकोच्या हातची आवडून गेली का तुम्हाला भाजी आता? हां, वहिनीच्याच हातची आवडते म्हणत होते, आता माया हातची आवडत नाही का आता तुम्हाला भाजी? तर बायको बायको आली तर आता बायकोच्याच हातची आवडली का तुम्हाला बापूजी? हां.
वहिनी, तसं नाही वहिनी, मला जे भाजी चांगली लागली तर ते मला नाही माहित बा हे काजलनं बनवली होती म्हणून. हिनं सांगितलं इथं नाही, हे वेगळी वेगळी काय आहे म्हणे हे भाजी. मला काय माहित बा हे कोण बनवली, काय बनवली, काय माहित नाही बा मला वहिनी.
नाही तरी आता जाऊ द्या, असू द्या, आता तुम्हाला बायकोच्याच हातचं आवडन. आता आता मी बनवतच नाही जात जाईन स्वयंपाक, आता काजलच बनवत जाईन.
वहिनी वहिनी, तसं नाही, मला तुमच्याच हातची भाजी आवडते, पण आज काय माहित बा काहून तो हे भाजी आवडली मला. मला नाही माहित होतं का.
बिंदू, मन लहान काऊन करतो?
आता बाई पहा ना, आजपर्यंत बापूजीला माझ्या हातची भाजी आवडे, आज जिकून तिकून आले तर कसे म्हणे वहिनी तुम्हीच बनवा आलू वांग्याची भाजी, आणि आज पाहून घ्या, आज पाहून घ्या, तिच्या हातची भाजी आवडली त्याला, मग हातची नाही.
राहू दे ना, तर त्याच्यात काय मोठं आवडू दे, कोणतंही काही आवडे. हा, प्रेम कमी होते का? काही बी खाल्लं आणि काही बी आवडलं तरी. हा, माहीत आहे तू न त्याला भावाप्रमाणे प्रेम केला, आता तुला दुःख होईनच जरासं. आता जाऊ दे, असू दे, आवडू दे काही बी, जाऊ दे ना. आता तू मोह काढून टाक संसारातून, ह्या सगळ्या याच्यातून तुझा मोह काढून टाक. आता त्याची बायको आली तो ते करन आता, ठीक आहे. आता फक्त तू तुये पाय आता, हा, कोणाचं पाहू नको, तू ये पाय फक्त आता. आता गुड न्यूज आहे, आता मस्त स्वतःचा ध्यान ठेव स्वतःवर आणि बस आपला परिवार पाय आता. हं?
काजल, तुला काय गरज होती हे सगळं करायची? उचापती. मा हातची भाजी न ताईच्या हातची भाजी न वहिनीच्या हातची भाजी. हं? दुखवलं ना वहिनीचं मन.
मग मला काय माहित वहिनीचं मन दुखन म्हणून. मी सहजच वहिनी म्हणे का तुम्ही त्याच्याच हातची भाजी खाता म्हणे, तुम्हाला त्याच्या हातच्या भाजीशिवाय दुसऱ्याच्या हातची भाजीच नाही आवडत म्हणे, म्हणून मी पाहिलं का तुम्हाला कोणती भाजी आवडते म्हणून. मला काय माहित वहिनीचं एवढं मन दुखन म्हणून.
वहिनीचं मन तर दुखवणार आता. वहिनीचं लग्न झालं तेव्हापासून वहिनी मा ध्यान ठेवते. हं? माय कपडे धुणं, हे करणं, ते करणं, सगळं वहिनी करते. लहान भावासारखं मला वहिनीनं पाहिलं ना मी एकदम तू अचानक तुझ्या हातची भाजी मला आवडली, मग वहिनीला वाईट नाही वाटत का? तर मला का आम्ही माय बहिणी तू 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 न बनवली म्हणून, नाही तर मी वहिनीच्या हातची भाजी पहिले सांगितलं असतं तू तर.
मला काय माहित. घ्या जेवण आता तुम्ही, मावर नको ओरडावा. जेव्हा पहिलेच तर हप्त्याभरासाठी तुम्ही दूर चालले. मला मी समजावतो वहिनीला, मी समजावतो. घ्या जेवा तुम्ही.
ठीक आहे, तर तू नाराज नको होतो बा. आता याच्या पुढे अशी करतो नको आता, ठीक आहे? जा तू, मी जेवतो, जा वहिनीला समजा.
हो, जेवा तुम्ही, मी पाहतो वहिनीला.